कधी आपल्याला झटपट तयार होणारं पौष्टिक आणि हलकं-फुलकं काही खावंसं वाटलं तर सगळ्यात आधी आठवते ती म्हणजे डाळ खिचडी. कारण बनवायला सोपी असते, झटपट तयार होते आणि महत्त्वाचं म्हणजे पौष्टिक देखील असते. तर नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या lambodar Kitchenमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले मूग डाळीची खिचडीची रेसिपी. बनवायला खूप सोपी आहे आणि आज आपण ही खिचडी कुकरमध्ये अगदी झटपट अशी तयार करणार आहोत. त्यामुळे अगदी वेळ देखील वाचतो, चवीला अप्रतिम होते आणि महत्त्वाचं म्हणजे खूपच पौष्टिक आहे. तर चला तर मग आता सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी 1 वाटी तांदूळ घेतले. तर आता या सारख्याच वाटीने आपल्याला इथे अर्धी वाटी मुगाची डाळ घ्यायची. तर इथे मी पिवळी मुगाची डाळ घेतली, तुम्ही हिरवी जी सालीची मुगाची डाळ असते ती सुद्धा घेऊ शकता किंवा अर्धी वाटी मिक्स डाळी जरी घेतल्या तरी देखील चालेल. तर या प्रमाणामध्ये आपल्याला 2 ते 3 लोकांसाठी ही खिचडी पुरेशी होते. तर आता हे जे डाळ आणि तांदूळ आहे ते आपण स्वच्छ एक 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचं आहे, त्यामुळे यावरती जे काही पावडर असते ती निघून जाईल. कधीही डाळ जे आणि तांदूळ जेव्हा आपण धुतो ते अगदी छान चोळून धुवायचे. तर जेव्हा कधी आपण डाळ तांदूळ असे जी कडधान्य जे आहेत ते धुतो तेव्हा ते छान 2 ते 3 वेळा तरी स्वच्छ चोळून धुवायचे. तर इथे मी डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला डाळ तांदूळ बुडेल इतकं पाणी घालायचं आहे आणि आता हे आपण एक 5 मिनटं तरी भिजत ठेवूया, त्यामुळे खिचडी जी आहे ती अगदी पटकन शिजते. तर डाळ तांदूळ भिजतंय तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करू. तर त्यासाठी एका कुकरमध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे. तुम्ही तेलाऐवजी इथे तूपसुद्धा वापरू शकता, त्यामुळे खिचडी जी आहे ती छान पौष्टिक अशी तयार होते. तर इथे तेल छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी तडतडली की यामध्ये 1 चमचा जिरे घालू. जिरे देखील छान फुलू द्यायचे, त्यामुळे त्याचा फोडणीमध्ये फ्लेवर खूप छान येतो. 5 ते 6 कढीपत्त्याची पानं, 2 हिरव्या मिरच्या मी अशा पद्धतीने मोठ्या मोठ्या चिरून घेतल्यात त्या देखील घालू. तुम्ही जर लहान मुलांसाठी खिचडी बनवत असाल तर मिरची नाही घातली तरी देखील चालेल. तर आता एक अर्धा मिनिट आपण हे छान परतून घेऊया. तर इथे मी 5 ते 6 लसूण पाकळ्या खलबत्त्यामध्ये ओबडधोबड ठेचून घेतल्यात त्या घालायचे. त्याचबरोबर पाव चमचा हिंग घालू. हिंग अवश्य घाला, त्यामुळे खिचडीची जी चव आहे ती खूपच छान लागते. तर आता लसूण हलकासा तांबूस होईपर्यंत आपण परतून घेऊया, अगदी मंद गॅसवरती परतून घ्यायचा. तर इथे बघा लसूण जो आहे तो छान तांबूस रंगावरती परतला गेलाय. आता यामध्ये आपल्याला घालायचे थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एक अर्धा चमचा हळद.
कोथिंबीर तुम्ही अशी फोडणीमध्ये घालून बघा, खूपच छान चव लागते. तर आता हे देखील आपण एक अर्धा ते 1 मिनटं चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं. तर अशी खमंग फोडणी झाली ना, कोणताही पदार्थ खूपच छान लागतो, अगदी खमंग लागतो. तर या फोडणीचा अगदी सुगंध घरभर पसरलेला आहे, याचाच अर्थ फोडणी छान खमंग झाली गेले. आता यामध्ये आपल्याला जे भिजवून घेतलेले डाळ तांदूळ होते ते घालायचे. तर यामधलं जे एक्स्ट्राचं पाणी होतं ते मी बाजूला काढून घेतले. तर आता आपण हे जे डाळ तांदूळ आहे ते या फोडणीसोबत छान परतून घ्यायचं आहे. गॅस अगदी मोठा ठेवायचा आणि मोठ्या गॅसवरतीच एक 2 ते 3 मिनटं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर आत्ताच यामध्ये मी चवीपुरतं मीठ देखील घालते. तर असं फोडणीसोबत परतून घेतलं ना, मसाले जे आहेत ते डाळ तांदळामध्ये छान आतपर्यंत मुरले जातात आणि त्यामुळे त्याची जी चव आहे ती अजूनच छान लागते. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी. तर ज्या वाटीने आपण तांदूळ घेतलेलं त्याच वाटीने आपल्याला 3 वाटी पाणी घालायचं आहे. म्हणजे इथे मी 1.5 वाटी डाळ तांदूळ घेतलेलं त्याच्या दुप्पट आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. तर आता हे देखील आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. जर तुम्हाला खिचडी थोडीशी लपलपीत हवी असेल ना तर अर्धी एक वाटी पाणी इथे वाढवू शकता किंवा अगदी सुटसुटीत हवी असेल तर पाणी कमी देखील करू शकता. पण खिचडी थोडीशी मऊ असावी, त्यामुळे खायला देखील मजा येते. तर हे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आता मोठ्या गॅसवरती याला एक उकळी काढून घेऊ. तर इथे बघा याला चांगली उकळी आलेली आहे. आता गॅस मध्यम करायचा आणि याला झाकण लावून मध्यम गॅसवरतीच आपल्याला 2 ते 3 शिट्या काढून घ्यायच्या. तर इथे बघा आपली ही मऊसूत अगदी पौष्टिक अशी डाळ खिचडी तयार झालेली आहे. काय रंग आलेला आहे तुम्ही बघू शकता. अगदी छान मऊसूत झाले, जास्त लपलपीत देखील नाही आणि अगदी मोकळी सुटसुटीत देखील नाही, अगदी छान टेक्स्चर आलंय. तर खिचडी आपण सर्व करूया. तर ही जी डाळ खिचडी आहे बनवायला खूप सोपी आहे आणि अगदी अचूक प्रमाण वापरून ही डाळ खिचडी आज आपण इथे तयार केलेली आहे. त्यामुळे टेक्स्चर खूप छान आलंय, चवीला तर अप्रतिम लागते आणि महत्त्वाचं म्हणजे पौष्टिक देखील आहे. कधी काही पटकन पौष्टिक बनवायचं म्हटलं तर ही डाळ खिचडी अगदी परफेक्ट आहे. तर ही खिचडी तुम्ही अशा लसूण खोबऱ्याच्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता, खूपच अप्रतिम लागते. किंवा कढी असेल तर आहा कमाल लागते. तर लसूण खोबऱ्याची चटणी कशी बनवायची याची सुद्धा रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर या पद्धतीने तुम्ही देखील अशी पौष्टिक डाळ खिचडी नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.